धागा बी तुटला. कुठून तुटला बे?
हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बाजूला काम सुरू आहे म्हणून खूप आवाज आहे, तर ते अवॉइड करा. आणि मी आता स्वयंपाक करत आहे. स्वयंपाकामध्ये आज काहीतरी वेगळं, कारण की स्वयंपाकामध्ये बघा मी काय करत आहे. तर कणिक मळून घेतली आणि इकडे लावलेला आहे डाळीचा कुकर. तर डाळ लावलेली आहे आणि त्याला दोन तीन शिट्ट्या होऊ दिल्या. नंतर मग आता या कणकीचे मस्त रुमाली रोटीसारखे ते रुमाल ज्या घड्या करून आपण ज्या पोळ्या करतो ना त्या करायच्या आणि या कुकरमध्ये टाकायच्या आणि पुन्हा दोन शिट्ट्या काढायच्या. इतक्या सुंदर त्या पोळ्या होतात. तर पूर्ण रेसिपी मी दाखवते. पहिले साधं वरण जे आपण लावतो ना डाळीचं, सेम त्या पद्धतीने असं लावून घ्यायचं. इकडे आपली साधी कणिक मळायची जशी आपण मळतो तीच. तर ह्या पोळ्या लाटायच्या, त्यामध्ये टाकायच्या, पुन्हा शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर ही प्रोसिजर सोपी आणि सिम्पल आहे. माझ्या मुलांना खूप आवडतात आणि मला पण खूप आवड-, जसं की सकाळचं जे वरण उरलेलं असलं तर काही बायका त्यामध्ये चिकोल्या करून संध्याकाळी बनवतात ना, सेम तीच ही पद्धत आहे. पण कणिक मळून ताज्या कणकीमध्ये ताज्या वरणामध्ये हे करायचं. तर चला मी दाखवते तुम्हाला. बघा, एक कणिक मळून घेतली. यामध्ये आपण ओवा टाकू शकतो. मी ओव्याचे दाणे टाकलेले आहे, मीठ टाकलेलं आहे. सिम्पल ही कणिक आहे. इकडे डाळीचा कुकर लावलेला आहे. चला तर पोळ्या लाटून घेते मी. तर हे बघा, आधीचं हे वरण लावलेलं, त्यामध्ये मी ह्या पोळ्या घातलेल्या आहेत. तर सगळ्या पोळ्या कच्च्या आहेत आता आणि हे यामध्ये ठेवायच्या. उकडी आलेली होती या वरणाला. आता लावते झाकण आणि दोन शिट्ट्या काढते. तर फ्रेंड्स, आम्ही आत्ताच आलो हळदी कुंकावरून आणि सगळ्या ठिकाणी गेलो होतो. म्हणजे आज पण बाकीच होतं हळदी कुंकू. तर सगळ्या ठिकाणी गेलो आणि हळदी कुंकू घेऊन आलो. पसारा दाखवते मी घरी काय करून ठेवला. तर बघा, मॅचिंग बांगड्या, सामान सगळं काही इकडे काढून ठेवला पसारा. आणि हा आता आवरायचा आहे. तर सगळ्यात आधी आणि आत्ता वाजले सव्वा आठ. तर स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाकामध्ये मुलांना विचारून काहीतरी बनवते त्यांच्यासाठी. आणि तयारी सगळ्या तयारी सगळ्यात आधी काढते, नंतर मग स्वयंपाक करते. चलो.
पण सगळ्यात आधी मला हे पण आवरून ठेवायचं होतं. बघू शकता सगळ्या बांगड्या एकत्र करून ठेवल्या होत्या मी टेबलवरती. सगळ्या बांगड्या मॅचिंग म्हणजे प्रत्येक साडीवरच्या काढून ठेवलेल्या आहेत. तर त्या सगळ्या आवरून घेते आणि नंतर मग बाकीचे कामं करते, कारण की इकडे खोलीत आल्यानंतर सगळ्या बांगड्याच बांगड्या दिसतात मला. आणि बांगड्या ठेवायला स्पेशली म्हणजे बॉक्स आहे माझ्याकडे, तर त्या बांगड्या आता प्रत्येक म्हणजे अशा रोल करून बरोबर त्या बॉक्समध्ये ठेवते. आणि बघू शकता काही बांगड्यांना प्लॅस्टिकचे डबे आहेत, हे कडे प्लॅस्टिकच्या डब्यामध्येच आले होते तर ते त्यामध्ये ठेवले. आणि ज्या अशा ओपन बांगड्या असतात तर त्या अशा पॉलिथिनमध्ये रॅप करून ठेवते, म्हणजे ह्या व्यवस्थित राहतील आणि दिसतील पण पॉलिथिनमधून पटकन, म्हणजे मॅचिंग काढायची असली तर आता भारी जाणार नाही. बघा मी सगळ्या प्लॅस्टिकच्याच रोलमध्ये हे गुंडाळून ठेवलेले आहेत. आणि घरी हे व्यवस्थित गुंडाळता येत नाही, जेव्हा ते दुकानातून गुंडाळून देतात ना तर खूप छान गुंडाळलेले असतात. तर काही हरकत नाही, जसे गुंडाळता येईल तसे मी गुंडाळून ठेवणार आहे. आणि बघा सगळ्या मोरपंखी कलरच्या बांगड्या सर्वात जास्त, म्हणजे मी जेव्हा दुकानातून बांगड्या आणते ना तर जेवढ्या त्या तीन डझनचा रोल असतो ना तो पूर्णच्या पूर्ण एक घेऊन येते आणि तो असतो शंभर रुपयाला एक रोल, तर त्यामध्ये तीन डझन येतात. आणि बघू शकता पूर्ण तीन तीन डझनचे रोल मी घेऊन आलेली आहे. आणि जसं बांगड्याचं झालेलं आहे ना सेम त्याच पद्धतीने साड्यांचं झालेलं आहे. प्रत्येक साडी काढून म्हणजे म्हणजे मी प्रत्येक साडी काढून घातलेली आहे. तर साड्यांच्या जेव्हा कपाटामध्ये पण खूप गोंधळ झालेला आहे. दिवाळीला आवरलं होतं, त्यानंतर आता संक्रांतीला सगळ्या साड्या खालच्या वरती वरच्या खाली सगळं असं मिक्स मॅच झालेलं आहे. तर कपाट पण मला आवरायचं आहे, ते नक्की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की दिवाळीचं कपाट आवरलं तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. पण त्यावर कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही मग कपाट आवरलं का, तर आवरलं, लगेच आवरलं. दिवाळी झाल्याबरोबर तिसऱ्याच दिवशी आवरलं, कारण की गावाला पण जायचं होतं. तर पहिले कपाट आवरलं, नंतर मग मी गावाला गेली होती. आणि ते मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकले, कारण की मला तेव्हा बॅग पण भरायची होती, कपाट पण आवरायचं होतं, सगळी गडबड होती. म्हणून मग मी कपाट लगेच आवरून घेतलं आणि स्पेशली व्लॉग काही बनवला नव्हता. तर आता कपाट आवरण्याचा स्पेशली व्लॉग बनवणार आहे, कारण की मी प्रत्येक साडीला आत्ता आणलेली आहे एक कवर, की जी चेनची कवर असते ना तर ती आणलेली आहे. म्हणजे व्यवस्थित आता साड्या प्रत्येक एक एक बॅगमध्ये एक एक साडी ठेवल्या जाईल. आणि त्या पण पॉलिथिनच्या बॅगा आहेत, तर ते ते पण साडी पटकन दिसणार आहे त्यामधून. तर अशा प्रकारे मी साड्यांचं नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग पण मी इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.